परळच्या राजाचा, अरे ईशान कोणाची? बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सालाबाद प्रमाणे याही वर्षी महाराजा समर्था आज तुझा उत्सव साजरा करतात महाराजा समर्था.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मी अनिरुद्ध सूत, Bappa Maza Mumbai Cha Raja या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर दुपारी कोल्हापूरच्या राजाचं आगमन झालं आणि आता आपण आलोय परळच्या राजाच्या पाद्यपूजन सोहळ्याला. तर बघूया तिथे आता कशा प्रकारे तो पाद्यपूजन सोहळा पार पडतो.
पार्क परळचा राजा सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात गणपती उत्सव साजरा करण्यात आहे. आता पुढील दहा मिनिटात परळच्या राजाचा पाद्यपूजनाला सुरुवात होत.
ओम नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे माता शेंदूर पाजरे बरी बरे दुर्वांकुरांचे तुरे माझे चित्त विरे मरुदपुरे ते कोणी चिंता हरे गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे त्या मोरयाला स्मरे. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरोनि बुद्धिमद दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा पाटवी हेरंबा गणनायका शिवसुता भक्तान बहुतोषवी भक्तान बहुतोषवी. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. अरो स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न ताक्षो अरिष्टनेमिः बृहस्पति ददातु.
पण एकदम लहान काय बाकी खाली ठेव चल.
आपण मधुमध मधुमध
मला काय माहिती, मला वाटतं एवढी असेल.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायन वाचा मनसेन्द्रिया वा बुधात्मना वा पुरुषभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाति समर्पया. अयुतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता.
मोरया मूर्ती मोरया.
जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मद कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू गाल पोटी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माता शेंदूर पाजरे वरी बरे, दुर्वांकुरांचे तुरे, माझे चित्त विरे मोरदपुरे, देखोनी चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कबीरे, त्या मोरयाला स्मरे, त्या मोरयाला स्मरे. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमद दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख दुःखे, देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका श्वसुता, भक्तान बहुतोषमी, भक्तान बहुतोषवी. ओम गण गणपती नमः. ओम यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्मान् प्रथमान्यासन तेहनाक महिमानः चंत्रयतु साध्य देवः ओम राजाधिराज प्रसय्य सायिने नमो वयो शौनाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै शणो दातु कुबेराय वै शौनाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्त पर्यायी स्यात्. सार्वभौमः सार्वायुष अन्तादा पराधात पृथ्वीत्वे समुद्रपर्यन्ताय एक राळिति तदपेशो श्लोकः विद्युता मरुतः परिवेष्टारो मुतस्य वसनगृहे आविशिष्य देवाः सभासदैति. ओम एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हे श्री गणपती बाप्पा. परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नरे पार्क परळ राजा यांनी सालाप्रमाणे ह्या वर्षी भक्तिभावाने पाद्यपूजन केले आहे. ते पूजा करत असताना भक्तांच्या हातून कोणती चूक घडली असेल, कोणती सेवा अपूर्ण झाली असेल, देणे मागणे डावे उजवे सोवळे ओळे तंत्रमंत्र मुखातून शब्द यावेळी कोणती चूक घडले क्षमा करावी आणि भक्तांनी केली सेवा गोड मानून या भक्तांना उपकृत करावे, त्यांच्या मनात इच्छा आकांक्षा लवकर पूर्ण कराव्या, नोकरीधंद्यामध्ये त्यांना उत्तरा उत्तर करून द्यावी, त्यांच्या घरामध्ये त्यांना सुख शांती आनंद भरवाट द्यावा, त्यांच्या घरामध्ये प्रकार वास्तू असेल पितृ निवारण करावे, त्यांचं आयुष्य वाढ ठेवावं. हे भक्त ज्या ठिकाणी जातील राहतील त्या ठिकाणी त्यांच्यावर आपला कृपा ठेवावा, त्यांचं आयुष्य वाढ ठेवावं आणि आजपर्यंत कृपा कुटुंबावर सर्व ठेवली यापुढे याही ठेवावी. तसेच येणारा काळ भक्तांसाठी सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि राजकीयदृष्ट्या सुखाचा शांती भरभराट टाकावा ही तुमच्या चरणी मनोभावे मान्य करून घ्या. ओम सहनावतु स न भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावैतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांतिः शांतिः शांतिः.
नैवेद्य नको जरा.
चला मी दाखवू चला.
या. आता थोड्याच वेळात गाराण्याला सुरुवात होते. सर्व सर्वांनी हात जोडून उभे राहायचं आहे. देवा बाबा परळचा राजा महाराजा समर्था, सालाबाद प्रमाणे याही वर्षी महाराजा समर्था आज तुझा उत्सव साजरा करतात महाराजा समर्था.
महाराजा. होय महाराजा.
या उत्सवाच्या निमित्ताने महाराजा समर्था आज पाद्यपूजनाचा कार्यक्रम केलेला महाराजा समर्था, तो तू पावन करून घेवचो महाराजा समर्था.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
त्या निमित्ताने महाराजा समर्था आज तुका पाण्याचे उडत ठेवलेलो महाराजा समर्था, तो सुद्धा तो पावन करून घेवचो महाराजा समर्था.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
तसेच तुका भरलेला फळ ठेवलेला महाराजा समर्था, ता सुद्धा तो पावन करून घेवचो महाराजा समर्था.
होय महाराजा. होय महाराजा.
परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी महाराजा समर्था जी काय यथाशांग पूजा अर्चा केलेली ते मान्य करून घे महाराजा समर्था.
होय महाराजा.
जर काय चुकी अपराध घडला असेल तर पायाखाली घालून घे महाराज समर्था. सर्व गणेश भक्तांच्या पाठीशी उभं राहून महाराज समर्था. सर्व भक- गणेश भक्तांच्या मनोकामना इच्छा आकांक्षा पूर्ण कर महाराज समर्था. आणि येणारा उत्सव आनंदा सुखा समाधाने पाठ पाठांदे महाराज समर्था. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती परळच्या राजाचा. अरे ईशान कोणाची? बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बोला परळच्या राजाचा.
आता उलगडणार आहे भगव्याचा तेजोमय प्रवास. जो अंधार पसरत होता, अन्याय गगनाला भिडत होता, सत्य दबून जात होतं, तेव्हा उभा राहिला एक राजा. न्यायासाठी त्याग करणारा, प्रेमासाठी वनवास पत्करणारा आणि धर्मासाठी युद्ध करणारा. आयुष्य होतं आदर्शाचं प्रतीक. नेत्रात करुणा, वाणीमध्ये नम्रता आणि हातात धर्माचं शस्त्र. तो आला नव्हता फक्त रावणाचा अंत करायला, तो आला होता अन्यायाच्या अंधारात धर्माचा दीप पुन्हा प्रज्वलित करायला. तोच होता मर्यादा पूर्व पुरुषोत्तम, धर्माचा तेजस्वी नायक, न्यायाचा अखंड स्तंभ आणि भक्तांच्या जीवनाचा आधार, अयोध्येचा राजा प्रभू श्रीराम.
बोला जय श्रीराम. बोला सियावर रामचंद्र की. बोला पवन सुत हनुमान की. बोला परळच्या राजाचा. अरे ही शान कोणाची?
बोला जय श्रीराम. हे अयोध्येमधील राम मंदिर आपल्या परळ नगरीत अर्थातच.
गणराया गणराया ताराया यावे धावूनी, गणराया ताराया यावे धावनी गणराया तारा. हे यावे धावनी देवा, यावे धावनी रे, यावे धावनी देवा, यावे धावनी गणराया ताराया, यावे धावनी गणराया ताराया, यावे धावनी गणराया ताराया. हे तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला, शरण मी गणराया तुझला, शरण मी गणराया तुझला. शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, रिद्धी सिद्धीला घेऊनी गणराया ताराया, यावे धावनी गणराया ताराया, यावे धावनी गणराया ताराया, यावे धावनी. हो.
नाही, त्यासोबत ज्यांचं मन करेल नाचायचं त्यांनी मनसोक्त आज नाचून घ्यायचंय. काय बोलता? चला तर मग.
झाले पुरे एका वर्ष, वर्षाने एक हर्ष, गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श, साऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचा कशी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
कोणी कोणी घेतलं नाही गाणं? पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा. पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा. पुष्पहारांच्या घातल्यात माळा. ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला. हे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, हे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा. ताई जरा वाकू नका, आता वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजून टाका. दोन पैसे देतो मला भिजून टाका. हे एक दोन तीन चार, अंमलपुरातली
एक दोन तीन चार तेरा पार्कातली पोरं हुशार. एक दोन तीन चार लाल लाल पागोटे गुलाबी शेला, पिंट्या दादा गेला जीव झाला येडा. आवाज नाही येत तुमचा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, परत परत एक दोन, परगावातली पोरं हुशार. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमरपुरेवाला. कर्नलच्या पोरी तुझा हित काय काम गो? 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 तुझी माझी जमल जोडी मला ठाऊक हाय गो. तुझी माझी जमल जोडी मला ठाऊक हाय गो. अशी कशी राधाबाई आलीस ना गाव, पदर नाही खांद्यावर, पदर नाही खांद्यावर. दोन पैसे देतो तुला राधे देतो तुला, लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला. अरे आ, तुझी माझ्याशी गाठ नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी मान. तुझी माझ्याशी गाठ नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी मान. अरे आ, तुझी माझ्याशी गाठ नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी मान. तुझी माझ्याशी गाठ नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी मान. लाल लाल पागोटे गुलाबी शेला, पिंट्या दादा गेला जीव झाला येडा. एक दोन तीन चार, परळगावातली पोरं हुशार. एक दोन तीन चार, परळगावातली पोरं हुशार.
आणि परळचा राजा येत आहे तो म्हणजे सतरा ऑगस्ट. बोला गणपती बाप्पा. आणि आपला लाडका परळच्या राजाचं आगमन होणार आहे ते म्हणजे सतरा ऑगस्टला. तर सर्व गणेश भक्त परळकर त्याचप्रमाणे मुंबईकरांना हे जाहीर आमंत्रण असेल.
तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग हा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.